जे सरकारी नोकरीकडे एक आशा म्हणून आणि अपेक्षेने पाहतायत अशा लोकांच्या अपेक्षा भंग करणारा हा शासन निर्णय असणार आहे. कारण शेवटी सरकारी नोकरी जी असते त्याच्यामध्ये एक शाश्वत असा एक विचार असतो आणि तो ती शाश्वती मिळवून देण्याच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थाने कंत्राटी पद्धती काम करत असते. आणि आज त्यांना कंत्राटी घेतलं की पाच वर्षांनी, सात वर्षांनी, दहा वर्षांनी हे मुलं पुन्हा एकदा कायमस्वरूपी सेवेमध्ये घ्यावे म्हणून मागणी करणार. राज्य शासनाने कंत्राटी पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांची भरती करण्याच्या बाबतीमध्ये एक शासन निर्णय काढलेला आहे आणि ज्या शासन निर्णयाच्या विरोधामध्ये आता अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतील किंवा शिक्षक असतील किंवा अन्य विभागांमधले जे लोक असतील, जे सरकारी नोकरीकडे एक आशा म्हणून आणि अपेक्षेने पाहतायत अशा लोकांच्या अपेक्षा भंग करणारा हा शासन निर्णय असणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा शासन निर्णय रद्द करणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे. कारण शेवटी सरकारी नोकरी जी असते त्याच्यामध्ये एक शाश्वत असा एक विचार असतो आणि तो ती शाश्वती मिळवून देण्याच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थाने कंत्राटी पद्धती काम करत असते. कंत्राटदार कोण असणार, कसे असणार, कशा पद्धतीने काम करणार, ते कधीतरी त्या मुलांवर अन्याय करणार. आणि आज त्यांना कंत्राटी घेतलं की पाच वर्षांनी, सात वर्षांनी, दहा वर्षांनी हे मुलं पुन्हा एकदा कायमस्वरूपी सेवेमध्ये घ्यावे म्हणून मागणी करणार. आणि म्हणून कुठंतरी मला असं वाटतं की याच्यातून आधी अनेक अडचणी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून राज्य शासनाने या निर्णयाचा फेरविचार करावा असं मी या ठिकाणी ठामपणे मागणी करतो.